City News, वसा जनसेवेचा.
रविकांत तुपकर हे नाव संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. शेतकऱ्यांसाठी आक्रमकपणे रस्त्यावर येऊन लढणारा नेता अशी रविकांत तुपकर यांची ओळख असली तरी बुलढाणा शहर पोलिसांनी मात्र रविकांत तुपकरांना सराईत गुन्हेगार ठरवलंय. तुपकर यांच्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे जिल्ह्यामध्ये वारंवार कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे त्यांची मागील गुन्ह्यातील जमानत रद्द करून त्यांची तुरुंगात रवानगी करावी अशी मागणी बुलढाणा शहर पोलिसांनी अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश यांच्या न्यायालयाकडे एका अर्जाद्वारे केली आहे. तुपकर यांना सराईत आणि गंभीर गुन्हेगार संबोधून त्यांचा जामीन रद्द करण्यासाठी बुलढाणा शहर पोलिसांनी केलेली मागणी आश्चर्यकारक आणि तेवढीच धक्कादायक असल्यानं जिल्हाभर खळबळ उडाली आहे. रविकांत तुपकर शेतकऱ्यांसाठी वारंवार आक्रमक आंदोलन करतात. वेळप्रसंगी त्यांची आंदोलने जीवावर बेतणारी असतात हे वास्तव आहे. परंतु त्यांचे आंदोलने कायदा आणि सुव्यवस्था मोडण्यासाठी किंवा सर्वसामान्य जनतेला वेठीस धरण्यासाठी नसतात हे देखील खरंय. शिवाय रविकांत तुपकर यांच्या व्यतिरिक्त जिल्ह्यातील इतर अनेक लोकप्रतिनिधींवर देखील आंदोलनाचे आणि इतर विविध गुन्हे दाखल आहेत. परंतु पोलिसांनी जिल्ह्यातील दुसऱ्या कोणत्याही लोकप्रतिनिधी आणि नेत्याबाबतीत अशी भूमिका घेतली नाही. केवळ रविकांत तुपकर हेच सराईत गुन्हेगार असून त्यांनाच तुरुंगात डांबण्याची मागणी पोलीस वारंवार का करत आहेत हे न समजण्या इतपत जनता आता दूधखुळी राहिलेली नाही. तोंडावर आलेली लोकसभा निवडणूक पाहता तुपकरांना सराईत गुन्हेगार ठरवण्याचा घातलेला हा घाट नेमका कशासाठी हे सर्व जहा सामान्य जनता आणि शेतकऱ्यांना आता कळून चुकलंय.